हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. चला तर आज किचनमध्ये आज मी बनवते बटाट्याचे पराठे. सो तुम्ही बघू शकतात मी ऑलरेडी बटाटे जे आहेत ते बॉईल करून ठेवलेले आहे. ते एक एक करून आता मी काढून घेईल एका परातीत. गरम आहेत खूप, तर मी काढून ठेवलेले आहे एका परातीत. तर एक एक करून मी सगळे बटाट्यांचं कवर मी काढून ठेवेल. सो बघू शकतात मी सगळे बटाट्यांचं कवर काढून ठेवलं आहे आणि त्याला स्मॅश करते. त्यानंतर मी सगळं इन्ग्रेडियंट घेतलेलं आहे. कस्तुरी मेथी, मीठ, चटणी, हळद, जिरे, कांदा, लसूण, मिरची आणि कढीपत्ता हे सगळं मी घेतलेलं आहे. आणि साईडला मी स्मॅश केलेले बटाटे पण ठेवलेले आहेत. चला तर मग आता सारण तयार करू. हळद घेतली आहे, जिरे घेतले, थोडं सोप पण टाकली आहे मी त्यामध्ये, मसाले टाकलेले आहेत दोन चम्मच, मिरची पावडर टाकलेलं आहे दोन चम्मच आणि जे का कट करून ठेवलेले कांदे वगैरे आहेत सगळं टाकलेलं आहे. थोडी कोथिंबीर पण त्यामध्ये यूज करते आणि तुम्ही बघू शकता मी कस्तुरी मेथी पण टाकलेली आहे. सो हे सगळं मी सारण तयार करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं चीज ग्रेट करून घेते. तुम्ही बघू शकतात मी चीज ग्रेट करून घेतलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी साईडला पीठ मळून ठेवलेलं होतं, असं मऊसूत पीठ मळलेलं आहे जेणेकरून पराठे खूप सॉफ्ट यावे म्हणून. सारण रेडी आहे, पराठ्यांचं पीठ पण रेडी आहे. चला तर मग पराठे मी लाटून घेतला आहे आणि तव्यावरती थोडं टो तेल टाकून मी पराठे पराठा टाकून देईल. सो मी तुम्हाला पुन्हा दाखवते की मी कसं केलं ते. छोटासा गोळा घेतला, त्याला थोडं लाटून घेतलं आणि त्यामध्ये सारण मी स्टफ केलं. स्टफिंग छान भरायची म्हणजे ते स्टफिंग छान भरायची जेणेकरून पराठा जो आहे तो फाटणार नाही. सो चौघ बाजूंनी फोल्ड करून घ्यायचा आणि थोडं पीठ लावून त्याला लाटून घ्यायचा. हळूहळू लाटायचा जेणेकरून तो फाटणार नाही म्हणून. छान असा पराठा लाटून घेतला आणि तव्यावरती मी टाकून दिलेला आहे.
तो होईपर्यंत, जसं की तुम्ही बघू शकता, तो होईपर्यंत मी दुसरा पराठा लाटून घेत. त्याला पण स्टफिंग वगैरे भरून छान पराठा तो पण लाटून घ्यायचा. थोडं ऑइलिंग वगैरे करायची पराठ्याला की तो चटकणार नाही म्हणून. त्याला अलटपलट करून त्याला शेकून घ्यायचं. छान असा अलटपलट करून शेकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, जवळून पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सो छान असा क्रिस्पी होईपर्यंत त्याला अलटपलट करून परतून घ्यायचा. असा हा पराठे रेडी झालेले आहेत. चला तर मग आजीला सर्व करूया. मी मेयोनीज घेतलेलं आहे, दही घेतलं आहे आणि पराठा आहे. तर आजी छान अशी खाते मस्त. त्यानंतर मी पण खायला घेतलं मेयोनीज, दही आणि पराठा. खूप गरम आहे. सो छान असा पराठा आलेला आहे. Thank you thank you for watching video guys. Thank you so much.